सन्मान सदस्य उदय अध्यक्ष मोदय मी फक्त एक पॉइंटेड प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण आम जनतेतला माणूस आमच्याकडे सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आम आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक आहेत त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो अनेक वेळेला माझा प्रसंग येतो आठवड्यातून दोन दो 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 वेळा मी ससूनला असतो माझी आपल्या द्वारे एकच विनंती आहे मंत्री मोदय बसलेले आहेत पालकमंत्री अजितदादा विशेषत्वाने आरोग्य मंत्री आणि आपण पुण्याच्या यांचा एक संयुक्त दौरा ससूनला होणार का आणि ससूनचा व्हिजिट विजिट झाल्यानंतर माझी गॅरंटी मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदारीने यातला एकही मंत्री संध्याकाळी येणार नाही त्याचा कारण सांगतो परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्य अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिट मध्ये त्या ठिकाणचे असलेल्या त्यांची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी कारण आरोग्य हेच मंदिर आहे आरोग्यापेक्षा या भारतामध्ये सुद्धा कुठलाही अडचण नाही आरोग्याला ना अतिशय जबाबदारी पहावं अडचणी तिथे लेखाजोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेचं आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप मोठा पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल एवढं अध्यक्ष महोदय आपल्या निमित्ताने सांगतो जय शिवराय अध्यक्ष महोदय ससूनच्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधन पण ससूनला रुग्ण येत असतात अध्यक्ष महोदय यांची मागणी आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक विजिट करून या सगळ्या आमदारांना बोलवून एक मीटिंग घेतली जाईल